कार्लोस पाहिलं कोणीतरी एक जण ते वासराचा दात बघा, दात हलतोय तो, त्याने आता दाखवायला आणलाय. कार्लोस या इकडं. चौदा सुटला आणि चौदा मध्ये एक सुपर फास्ट बाहेर गेला. बाहेर गेलेल्या गाडी धरायचा प्रयत्न करा. दुसरी गाडी बाद झाली. लढत अतिशय सुंदर. गडा क्रमांक चौदाचा निकाल, चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी नगद नारायण प्रसन्न बीड, ज्ञानेश्वर ड्रायव्हर कामखेडा यांचा आदत किंग वीरा, छोट्या ड्रायव्हर कुराळ यांचा लखन या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. अक्षय सतीश काका बर्गे कोरेगाव, राहुल बाबा बर्गे चौथाई कोरेगाव यांचा चाळीस चाळीस लक्षा पळाला आणि त्याच्यासोबत बीडकरांचा वीरा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
सतीश हनुमंतराव बर्गे काका कोरेगाव यांच्याकडून आता सुंदर अशी गाडी पावली लक्ष आणि आदत किंग विराची. त्याबद्दल या ठिकाणी किशोर ड्रायव्हर आपल्याला या ठिकाणी.